दक्षिण कोरियात एकीकडे हा विमान अपघात झालेला असतानाच अलास्कामध्ये अमेरिकेचं लष्करी विमान अपघातग्रस्त झालं. त्याचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झालाय. काय नेमकं घडलं पाहूया. अमेरिकेचं सर्वाधिक प्रगत लढाऊ विमान अशी ओळख असलेलं हवाई दलाचं एफ थर्टी फाईव्ह हे लढाऊ विमान मंगळवारी अलास्कामध्ये कोसळलं. विमानाच्या पायलटनं वेळीच पॅराशूटच्या मदतीनं स्वतःचे प्राण वाचवले. अलास्का येथील आयल्सन हवाई दल तळावर प्रशिक्षणादरम्यान हा अपघात झाला. बुधवारी भारतीय वेळेनुसार पहाटे तीन वाजून एकोणीस मिनिटांनी हा अपघात झाला. अपघातात विमान जमिनीवर वेगानं आदळलं आणि त्यानंतर स्फोटही झाला. उड्डाणावेळी वैमानिकाला काही समस्या आल्या आणि लँडिंग दरम्यानच हा अपघात झाल्याची माहिती अमेरिकन हवाई दलानं दिली. अपघातानंतर पायलट सुखरूप आहे. हे सिंगल सीटर फायटर प्लेन होतं. यात फक्त एकच पायलट होता. एफ थर्टी फाईव्ह लढाऊ विमान हे पाचव्या पिढीचं विमान आहे. त्याची निर्मिती लॉकहीड मार्टिननं केली आहे. या विमानाची निर्मिती दोन हजार सहा पासून सुरू झाली. दोन हजार पंधरा पासून ते अमेरिकन हवाई दलाचा एक महत्त्वाचा भाग आहे. एफ थर्टी फाईव्ह लढाऊ विमान खूप महाग आहे. त्याची देखभाल करणंही खूप अवघड आहे. हे विमान बारा तास सलग संचार करू शकतं. अमेरिकेला हीच लढाऊ विमानं भारताला द्यायची आहेत. फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये बंगळुरूमध्ये एरो इंडिया शो दरम्यान ते पहिल्यांदाच भारतात दाखल झालं. मात्र अमेरिका सहजासहजी कोणत्याही देशाला हे विमान देत नाही. तर भारताबरोबर या विमानाच्या विक्रीचा करार सुरुवातीच्या टप्प्यावर आहे अशी माहिती अमेरिकेकडून देण्यात आली आहे. याआधीही विमानाचे अपघात झालेत, तर पेंटागॉन एफ थर्टी फाईव्ह विमानांची आणखी निर्मिती अपेक्षित करते. त्यावर एक पूर्णांक सात ट्रिलियन अमेरिकन डॉलर खर्च करण्याची पेंटागॉनची तयारी आहे. या विमानाच्या स्थापनेपासून आत्तापर्यंत साठ हजार अब्ज रुपये खर्च आले. अमेरिकन हवाई दलानं ही विमानं वापरल्यास पेंटागॉनच्या खर्चात वाढच होईल. मात्र तरीही अमेरिकन सरकारकडून अनेकदा या विमानासाठी खर्चाची तरतूद करण्यात आली आहे. Bureau report, N D T V Marathi.